शेतकरी बांधवांसाठी आजच्या 15 महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या. अमरावतीतील शेतकऱ्यांची कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडे एकमुखी मागणी. कोकाटे घेणार मोठा निर्णय. तर शहीद दिनी शेतकरी सामुदायिक फाशी घेतील. सरकारला शेतकऱ्यांचा थेट इशारा. शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नसल्याचा पुन्हा एकदा दिला थेट इशारा. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांचे यश, सौर ऊर्जेला चालना. धुळीमुळे मिरची पिकाचे 4 लाखांचे नुकसान. मासोद येथील शेतकऱ्यांची भरपाईची मागणी. सरकार भरपाई देणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. राक्षे मोहोळ यांच्यातील कुस्तीची होणार चौकशी. राज्य कुस्तीगीर संघाने नियुक्त केली चौकशी समिती. लवकरच येणार अहवाल. कोण जिंकले कोण हरलेचा. शिर्डी येथील सामुदायिक विवाह सोहळ्यांचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष. अवघा 1.25 रुपया शुल्क. कैलास कोते पाटील यांचे अविरत कार्य आहे चालू. नीरा बाजार समितीत कांद्याला शेकडा 3260 रुपये दर. त्यामुळे शेतकऱ्यांना होतोय खूप मोठा फायदा. दौंड तालुक्यातील उन्हाळी भुईमुग पेरणीस वेग. परिसरात 100 हेक्टरमध्ये होणार लागवड. एकरी 40 ते 50 किलो बियाणांचा होतोय वापर. वसमत हळद संशोधन केंद्राचे सांगलीत उपकेंद्र उभारणार. उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. मारतळा, बिलोली, मुखेड, धर्माबाद येथे नव्याने MIDC स्थापना. तापमानात वाढ होण्याची शक्यता. फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत महाराष्ट्रात 40 अंशांपर्यंत तापमान जाणार. मार्चच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात पाऊस. नाशिकमधील 9 कृषी सेवा केंद्रांचा परवाना अखेर रद्द. कायदेशीर बाबींचे उल्लंघन केल्याने कृषी विभागाची जोरदार कार्यवाही. आता घेणार ठोस पावले. शेतकरी प्रश्न मांडण्याचे साहित्य संमेलन व्यासपीठ. साहित्यिक इंद्रजित भालेराव यांचे प्रतिपादन. जयसिंगपूर येथे स्वाभिमानीचे दुसरे नांगरट साहित्य संमेलन. नवी दिल्लीतील चेंगराचेंगरीत चौकशीची. मृतांत 9 महिला, 4 पुरुष आणि 5 बालकांचा समावेश. प्रत्येकी 10 लाखांची मदत. सरकारची मोठी घोषणा.
देशातील 77 कारखान्यांचा गाळप हंगाम आटोपला. अपुऱ्या ऊसामुळे कर्नाटक, महाराष्ट्रात कारखाने गतीने झाले बंद. विनापरवाना काजू बी खरेदीदारावर कारवाई. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीचा सर्वात मोठा निर्णय. लासलगावी लेट खरीप कांदा 3000 रुपयांवरती. आवक घटल्याने दरात टप्प्याटप्प्याने होणार सुधारणा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेला राष्ट्रीय सुवर्ण पुरस्कार. सौर कृषी वाहिनी योजना 2.0 मुळे कृषीपंपांना होतोय सर्वाधिक फायदा. महाराष्ट्राच्या ST सेवेलाही कर्नाटकच्या राजहंस, ऐरावत, अंबारी गाड्यांची भुरळ. कर्नाटक पॅटर्न राबवण्याचे नियोजन चालू असल्याची माहिती. गोवंशीय जनावरांची हाडे नेताना वाहन ताब्यात. 3,40,000चा ऐवज त्यांच्याकडून लंपास. आता होणार मोठी कारवाई. कापूस खरेदीसाठी केंद्राशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेतकऱ्यांना ग्वाही. कापसाला चांगला भाव देण्याची आमची पुढील कार्यवाही सुरू होणार. मार्च महिन्याचे पैसे आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे लवकरात लवकर देण्याचा आमचा प्लॅन. अजित पवार यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती टिप्पणी. पीक विमा देऊन सरकार उपकार करते काय? नाना पटोलेंचा महाराष्ट्र सरकारवरती जोरदार आरोप. पीक विमा कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. कर्नाटकप्रमाणे 450 रुपये बोनस जाहीर करा. तुरीला 8,000चा दर देण्याची मागणी. शेतकऱ्यांची तूर आली आहे खूप मोठ्या अडचणीत. गेलेले पैसे तात्काळ खात्यात. UPIसाठी ऑटोमेटेड चार्जबॅक प्रणाली लागू. अनेक दिवसांची प्रतीक्षा अखेर संपली. शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. खतांचा ओव्हरडोस, 4 दशकात 5 पट वाढला वापर. मातीचे आरोग्य आहे धोक्यात. 171 गावात पाणी विषारी झाल्याचीही नोंद.